जालन्यात भर रस्त्यावर तलवारीने भोसकून एकाचा खून. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरातील घटना. दुचाकीवर चार ते पाच जणांनी तलवारीने केले वार. आरोपीचा पोलिसांकडून शोध सुरू. आज दिनांक नऊ शुक्रवारी रोजी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात भर रस्त्यावर एकाचा तलवारीने वार करून निर्घृण खून करण्यात आलाय. शहरातील भोकरदन नाका परिसरातील रात्रीच्या अकरा वाजेदरम्यानची ही घटना घडली आहे. चार ते पाच हल्ल्याखोरांनी दुचाकीवर येत एकावर तलवारीने सपासप वार केले. यात त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण जखमी झाला आहे. उमेश समाधान इंचे, वय एकतीस वर्ष, राहणार संजय नगर जालना याचा मृत्यू झाला असून त्याचा मित्र राम सखाराम निकाळजे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार देऊळगाव राजा हा गंभीर जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय सामान्य रुग्णालयात हलवण्यात आला. मयत व्यक्तीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असल्याने परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. दरम्यान सदर बाजार पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आरोपीचा शोध घेत आहेत. या हल्ल्यामागील कारण अजून तरी अस्पष्ट असून कौटुंबिक कारणावरून हल्ला झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे.